नमस्कार शेतकरी बांधवांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला आपण आज 29 एप्रिल रोजीचा धुळेचा दावणीच्या म्हशी दाखवतोय जुना बाजारातील. हे बघू शकता तुम्ही, इकडे सोमाप्पाचे दावण आहे. तुम्हाला साजिद शेटच्या दावणीच्या पण आपण म्हशी वगैरे दाखवणार आहोत. इकडे एक अजय शेट म्हणून आहे, त्यांचे दावण आहे. तर भरपूर व्यापारी इकडे पोपटबाईची दावण आहे मित्रांनो, त्यांच्याच म्हशी वगैरे असतात इकडं सोमा शेट आणि त्या पोपट आप्पा आपला पोपट शेटच्या. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. आता या दावणीच्या म्हशी मित्रांनो, इथं खात्रीच्या गॅरंटीच्या म्हशी तुम्हाला मिळणार आहेत. म्हशी खरेदीला यायचं असेल तर मंगळवारच्या दिवशी येत जा, कारण तुम्हाला दोन म्हशी बाजारामध्ये जास्त पाहायला भेटतील. आता कसं आहे, सध्या सीझन ऑफ असल्या कारणाने बाजारामध्ये म्हशी ऑलरेडी कमी येत आहे. तर बाजाराच्या दिवशी आले तर तुम्हाला दोन म्हशी जास्त पाहायला भेटतील इतर दिवसपेक्षा. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला तर व्हिडिओ लाईक करा. तुम्हाला पूर्ण बाजारातल्या आपण म्हशी दाखवणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला धुळेचा जुना म्हैस बाजारातील साजिद शेटचे तुम्हाला दावणीच्या म्हशी दाखवतोय. तर आज त्यांच्याकडे 10-12 म्हशी दावणीच्या म्हशी बघा मित्रांनो, क्वालिटी बघा म्हशींची. हे बघा साजिद भाईकडे मित्रांनो नेहमी म्हशी असतात कायम.
पाड़ी देख, पाड़ी को 14 लीटर कच्चा है। रहो जा भैया, पाड़ी चार दो दांत बच्चा है, दो दांत बच्चा है,
दोन दात बच्चा आहे. तर बघा मित्रांनो, दोन दात बच्चा आहे बघा. कितना चालू है साजिद भाई?
14 लीटर 12 की बोली,
14 लीटर 12 की बोली, ताजी जनेली बरोबर.
ताजी जनेली।
ये वाली
इसको भी 14 लीटर दूध चालू है, 12 की बोली।
इसको भी 14 चालू है, 12 की बोली रहेगी. तर बघा मित्रांनो, कास बघा, सगळं बघा तुम्ही. ये वाली साजिद भाई
ये जन्म की दो थानी है, चिकज है, जन्म का दो थान।
ऐसा है क्या? जन्म का दो थान है इसका.
उसको भी 13-14 लीटर दूध चालू है,
इसको भी 13-14 चालू है,
12 की बोली।
12 की इसकी बोली रहने वाली.
इसकी भी 12 की बोली, 12 लीटर ताजी जनेली पाड़ी है, दूसरा जापा बघा।
ताजी जनेली बरोबर.
ये चिक वाली है,
अच्छी वाली है
चिकज है,
बरोबर बरोबर.
इसको 6-6 लीटर दूध है, 5-5 की बोली।
6-6 लीटर दूध हा भाई, 6-6 6-6.
इसको 6-6 लीटर दूध चालू है, 6-6
ये कच्चा दूध वाली,
एक नंबर व्यापारी हा.
बरोबर.
कच्चे दूध वाली, ये भी कच्चे दूध वाली, ये चीक वाली है, बच्चा मर गया कल,
इसको भी कच्चा दूध वाली है, ये भी कच्चा दूध वाली है. अच्छी वाली है, बच्चा मर गया सब बरोबर बरोबर.
कल चिकज है, ये बच्चा मरेली पाड़ी है, 4 दांत बघा, 10 लीटर।
ये बच्चा मरेली पाड़ी. इसको कितना चालू है साजिद भाई? इसको भी 10 लीटर है. तर बघा मित्रांनो, फक्त दाताला 4 दात आहे, बच्चा मेलेला आहे.
कोई मार के निकलने का गाड़ी
हे बघा, या म्हशीचा इथं व्यवहार वगैरे चालू आहे.
आप अपना झूठ बोल के व्यापार करने का नहीं।
तू नेमन मागना
मांगो
कैसे मागू राहिला?
तर आता कसं आहे मित्रांनो, साजिद शेटकडं जर एखादी म्हैस 12 लिटर दूध देत असेल तर त्यांच्याकडून 10 लिटरची बोली राहते, 14 देत असेल तर 12 लिटरची बोली राहते. तर म्हशी बघा तुम्ही, हे बघा सर्व जातीवंत म्हशी आपण तुम्हाला मागून दाखवलेले आहे, ते पुढून दाखवले नाही, त्यासाठी इकडून तुम्हाला दाखवतोय आपण. म्हशी बघा तुम्ही आता. आता या म्हशींची क्वालिटी बघू शकता मित्रांनो तुम्ही. आता या म्हशीची जी किंमत असणार आहे, कोणाची 1.30 असेल, कोणाची 1.40 असेल, कोणाची 1.60 असेल, कोणाची 1.10 असेल, कोणाची 1 लाख रुपये असेल, अशा किमती याच्या म्हशी आहेत. जर तुम्हाला म्हशी खरेदी करायची असेल तर इथे या तुम्ही अजित साजिद भाईच्या दावणीला.
और सबके बच्चे दिखा दे, ताजे बच्चे वाली है सब, सब चीज वाली भैंस ताजे बनेली देख ले, इधर दे दिया सब ताजे बच्चे वाले, किसी के दामन पे ताजा बच्चा नहीं दिखेगा, सब भैंस का
बरोबर बरोबर. हे बघा मित्रांनो, बच्चे बघा तुम्ही, सब ताजा बच्चे.
पूरा धूप काला चालू है। तो नहीं बेची अपने को बेचने के लिए,
बरोबर बरोबर.
और मैं क्या बोलता, मेरे को
नहीं बेची, नहीं बेची
आता आपण तुम्हाला नंबर दिलेला आहे. आता हे कसं आहे, जी प्रॉपर दावण असते, कधी म्हशी असतात त्यांच्या दावणीला. तुम्हाला आपण नंबर दिलेला आहे. जर न म्हशी खरेदी करायची असेल तर व्यवस्थित कुठल्याही व्यापाऱ्याकडून म्हशी खरेदी करत जा तुम्ही, व्यवस्थित म्हशी चेक करून घ्या. तुम्हाला त्याबद्दल थोडाफार अनुभव असणे गरजेचं आहे, कारण की म्हशीचं कसं असतं मित्रांनो,
90,000 रुपया, 90,000 रुपया.
एखाद्या वेळेस लाख रुपयाची म्हैस चांगली निघून जाईल, मग एखाद्या टायमाला 1.5 लाखाची म्हैस चांगली निघणार नाही, असं म्हशीचं असतं. तर त्यामुळं व्यवस्थित चेक करून म्हशी खरेदी करत जा. कुठेही सड वगैरे जनलेली राहिली तर दूध वगैरे व्यवस्थित चेक करून घ्या. हे पाडू बघू शकता तुम्ही. इकडं आता आहे ते दुसरे व्यापारी, यांच्या तुम्हाला म्हशी दाखवतो. हे बघा, आता हे बघा मित्रांनो, एक हत्तीसारखी म्हैस आलेली आहे. जनेल का भैया का आपण जनेल का? कितना दूध इसको? 16. तर बघा मित्रांनो, 16 लिटर म्हशीला दूध चालू आहे. आता म्हैस बघा तुम्ही, एकदम जबरदस्त हत्तीसारखी आहे. हे बघा कास वगैरे. आता या तुम्हाला आपण दुसऱ्या व्यापाऱ्यांच्या म्हशी दाखवतो, यांच्याकडे आपण नंबर वगैरे घेत नाही. आता जुना बाजारामध्ये पण कसं आहे, आता म्हशीचं सीझन ऑफ असल्या कारणाने म्हशी बाजारामध्ये खूप कमी येत आहे. जेवढे आलेले आहे तेवढं आपण तुम्हाला दाखवतोय. कुठल्याच चॅनलला तुम्हाला पाहायला भेटणार आणि आपण एकमेव तुम्हाला दाखवत असतो.
घर बसले तुम्हाला पूर्ण माहिती देत असतो आपण बाजाराबद्दल. तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करत जा, कारण व्हिडिओ आपला कोण 10,000, कधी कधी 10,000 व्हिडिओ जातो, कधी कधी 15,000 व्हिडिओ आपला जात असतो. पण 500 लोक पण आपल्या व्हिडिओला लाईक करत नाही. व्हिडिओ सर्वजण पाहत असतात, तर व्हिडिओ लाईक पण करत जा. हे बघा क्वालिटी बघा मित्रांनो म्हशींची. आता एवढं 1.5-2 महिन्यापर्यंत असा बाजार राहणार आहे. 1.5 महिना कसाही पकडा तुम्ही, त्यानंतर परत बाजार उठतील, तेजी येतील बाजार. तेच तर म्हणजे म्हशीचा भावाचा काही उतरत नाही मित्रांनो, जे किमती तशाच तशाच राहतात. पण बाजारामध्ये आता कसं आहे, म्हशी वगैरे कमी आहे. आणि आता कसं आहे, व्यापाऱ्यांनी म्हशी आणलेली असतात ना, मग तो कसा म्हणतो चला भाऊ 5-10 हजार इकडे तिकडं देऊन मोकळा होऊन जातो. आता ही समोरची जी दावण आहे मित्रांनो, ही सोमा आप्पाची दावण आहे. त्यांच्या दावणीला पण नेहमी मोठ्या मोठ्या म्हशी असतात, 1.5 लाख 2 लाख किमतीच्या. हे बघा त्यांच्याकडे नेहमी अशा हत्तीसारख्या म्हशी असतात, 20 लिटर 16 लिटर 18 लिटर अशा दुधाच्या म्हशी. हे बघा, हे बघा क्वालिटी बघा मित्रांनो म्हशींची, एकच नंबर क्वालिटीच्या जातीवंत म्हशी आहेत. आता इथं किंमत वगैरे कोणी सांगणार नाही, तर त्यामुळे आपण तुम्हाला फक्त म्हशी दाखवून देतोय. म्हशी खरेदी करायचं असेल तर तुम्ही नक्की येऊ शकता, मंगळवारच्या दिवशी या, कारण का बाजारच्या दिवशी तुम्हाला दोन म्हशी जास्त पाहायला भेटतात इतर दिवसपेक्षा. आता हे बघा मित्रांनो, हे बघा गिरमध्ये जात बघा मित्रांनो म्हशी, एकच नंबरच्या क्वालिटीच्या म्हशी आहेत बघा. क्या क्या कीमत की पैसे भैया?
ये सब क्वालिटी के भाई.
क्वालिटी की है?
2 लाख 2.5 लाख.
2 लाख 2.5 लाख किंमत की है, बरोबर. तर बघा मित्रांनो, 2 लाख 2 लाख रुपये, 2.5 लाख रुपये अशा किमतीच्या म्हशी आहे.